हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या लग्नातील ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे नाही का कन्यादान. तर आईवडील आपल्या मुलीचं कन्यादान करतात, मामा मामी चुलता चुलती असेल तर इथं सगळेजण कन्यादान करणार. म्हणजे कन्यादान पहिले आईवडील करतात, नंतर सगळेजण आपल्या ब्राह्मण सांगन तसं करतात. तर इथं सगळेजण बघत होते ब्राह्मण काय करायला लावतात काय नाही, कारण की ब्राह्मण प्रत्येकाच्या ठिकाणी रीतिरिवाज वेगवेगळे असतात. तर काही ठिकाणी करतात असं दोऱ्याचं, काही काही ठिकाणी करत नाही. तर इथं चालू आहे आता वहिनीचं, त्यांचं वहिनीच्या आई वडील आहेत आणि वहिनी भाऊ बसलेले आहे इथं. तर बघा त्यांचं चाललं आहे आता वहिनीचं कन्यादान करायचं. पहिले आईवडिलांना हातात हात पाणी हातात पाणी वगैरे द्यायचं, नंतर ते ब्राह्मण बोलणार तसं हळदी कुंकू टाका. मग ते काय मंत्र बोलतात त्यातलं आपल्याला एवढं काही कळत नाही बरं का, पण त्यांनी विधियुक्त केलेलं असतं, त्यामुळे ते ब्राह्मण सांगतात तसंच आपण करत असतो आणि ते सांगतात तसंच वागत असतो. हा क्षण किती भावनिक असतो ना, जितका सुखाचा तितका दुःख पण वाटतं त्या दिवशी. आईवडिलांच्या डोळ्यात एक आठवणी असतात. मुलीचं खरंच जीवन कसं असतं ना, अर्धं आयुष्य म्हणजे अर्धं नाही पण वीस वर्ष आईवडिलांच्या घरी राहायचं, त्याच्यानंतर दुसऱ्याच्या घरी जायचं, मग तिथलं घर दार सगळं आपलं बनवायचं, तिथल्या माणसांना आपलं बनवायचं, किती वेळ लागतो. म्हणजे कसं सगळ्यांनी समजून घेतलं तर सगळं होतं, पण कसं म्हणजे माणसाच्या मनामध्ये एक भीती असते नाही का, अनोळखी घरात राहणं फक्त इतकं सोपं नसतं. मुलांना तर ह्या गोष्टीची काहीच म्हणजे एवढं समजणार नाही की मुलगी किती सहन करू शकते किंवा ती किती हे असते. पण आईवडिलांचं घर सोडून दुसऱ्याच्या घरात राहून आपलं घर निर्माण करणं किंवा दुसऱ्याच्या मनात घर करणं खूप छोटी गोष्ट नाही आहे. तर एक मुलगी समजू शकते की सगळ्यांना ॲडजस्ट कसं करायचं, तिथलं राहण राहणीमान कसं असेल, तिथलं सगळ्या गोष्टी कशा असेल, म्हणजे तिला एक चिंता असते नाही का, दुसऱ्याच्या घरामध्ये त्यांचं रुटीन कसं असेल, त्या रुटीनला आपल्याला ॲडजस्ट व्हायला किती वेळ लागेल, या सगळ्या गोष्टी माणसाला आठवत असतात. आणि आईवडिलांना तर ते दुःख दिवसाचं त्या दिवशी ते म्हणत असतं की त्यांची माल माझी मुलगी इतक्या दिवसापासून लहानाची मोठी झाली, आज तिच्या ते छोटे छोटे आठवणी त्यांच्या डोळ्यात जागृत होतात. तर खूप म्हणजे भावनिक क्षण असतो एक कन्यादान. आपली छोटीशी गोष्टसुद्धा आपल्याला कोणाला द्यावा वाटत नाही, एवढा काळजाचा तुकडा आपण दुसऱ्याला सोपवतो. तर त्यात मुलांनी पण तितकीच मुलीची काळजी घ्यायला पाहिजे. अजिबात कोणाला कोणीच कोणाला दुःख द्यायला नाही पाहिजे. आणि मुलींनी पण तितकंच समजून घ्यायचं आणि मुलांनी पण तितकंच समजून घ्यायचं, तेव्हा तर सुखाचा जो संसार आहे तो सो सोबत आणि चांगलाच जातो. कारण की याच्यामध्ये समजून आणि विश्वासावरती हे नातं टिकतं नवरा बायकोचं. तर सांगायला गेले तर खूप मोठं कथा असतात, पण आपल्याला इथं आता लग्न बघायचं आहे तर तुम्ही भावनिक होऊ नका. इथं चालू आहे आता वहिनीचं कन्यादान, तर त्यांच्या आईवडील करताय त्यांचं इथं कन्यादान. तर मला असं बघून माझ्या लग्नाची एक आठवण येत होती की एक प्रत्येक मुलीचं आयुष्य असंच असतं. आजी माझी आजी पण तशीच आली असेल, माझी आई पण तसंच लग्न करून आले. सगळे मुली म्हणजे माहेर सोडून सगळ्यांना जावं लागतं. मुलगी जन्माला आली म्हणजे तिला दुसऱ्याच्या घरी जाणं जा जाणं म्हणजे जाणं आहे. भलं ते वीस वर्षाने जावं, पंचवीस वर्षाने जावं, पण जावंच लागतं आईवडिलांचं घर सोडून दुसरं नवीन आपलं घर निर्माण करायला. तर आयुष्याची सुरुवात, लग्न झा म्हणजे आयुष्याची एक सुरुवात, नवीन सुरुवात होत असते. तर बघा इथं चालू आहे वहिनीच्या पप्पाच्या डोळ्यात, आईवडिलांच्या डोळ्यात, वहिनीच्या डोळ्यात, सगळ्यांच्या डोळ्यात असं पाणी याय येत होतं. कन्यादान झालं आहे आता त्यांचंवालं. आता नंतर त्यांचे मामा बसले. इथं चालू आता मामा मामांचं त्यांचं कन्यादान जसं परत वहिनीच्या आईवडिलांनी केलं तसंच त्या नवरदेव नवरीचे पाय धुवायचे, त्यांचं परत ते सांगन तसं हळदी कुंकू वगैरे लावायचं, तर परत सगळा विधी होणार. तर इकडं बसलेत माझे पप्पा आणि ते सगळे, म्हणजे नाही का आता बरेच लोक गेलेत बरं का, कारण की लग्न लागल्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर फक्त घरचे घरचेच होते सगळे, बाकीचे शेजारी बाकीचे जे लांबचे लांबचे पाहुणे असतात ते सगळे बऱ्यापैकी गेले होते. फक्त आता इथं होते वहिनीच्या तिकडचे घरचे लोक आणि आमच्या तिकडचे घरचे लोक, मावशी मामा आणि ते सगळे असे मेन मेन जे माणसं होते, बाकी सगळे जवळपास गेले होते. त्यामुळे मंडप पूर्ण खाली खाली दिसत असेल तुम्हाला. आणि लग्न लागल्यावर जेवण वगैरे झालं, जेवण पण खूप सुंदर होतं, जेवायला पण खूप म म्हणजे जेवण होतं. तर हे मामा मामी आहे म्हणून भाचा आणि भाची जावयाच्या पाया पडताय. तर तुमच्याकडं पण पडतात का असे भाची आणि भाची जावयाच्या पाया? तर चला आता पुढं बघा तुम्ही व्हिडिओ. इथं चालू झालेलं आहे कन्यादान झालं आहे आता मामा मामीचं, त्यांचं आईवडिलांचं कन्यादान वगैरे सगळं झालं आहे. आता कांक ते हातामध्ये कांकण म्हणतात ना, काकण ते बांधताय. तर बघा इथं ब्राह्मणाने तयार केले. तो जो धागा त्यांनी चा चारी बाजूने धरला होता त्या धाग्याने आता हे काकण बांधायचे. तर नवरदेव नवरीला बांधणार, नवरी नवरदेवाला बांधणार. आणि हे दुसऱ्या दिवशी सोडायचं असतं. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खेळ खेळतात लग्नानंतर हळद उतरवायचे, त्या खेळामध्ये हे सगळं सोडवायचं असतं. तर त्याला आम्ही सांगत होतो तुला एकाच हाताने सोडवायचे, त्यामुळे जास्त काही गाठ देऊ नको, नाही तर उद्या तुझी फजिती होईल. तेव्हा ब्राह्मण हसायला लागले. त्याच्यानंतर मस्तपैकी वहिनीला मंगळसूत्र घातलंय. तर वहिनीनं नेकलेस पण केलं होतं, कानातले वेल केलेले आणि पायातलं चेन आणि विरुदे जोडे असं सोनं केलं होतं. तर त्यांचं चाललं आहे आता मस्तपैकी विरुदे जोडे घालायचं काम. ते वहिनीच्या बहिणी वगैरे आहे त्या घालताय जोडे. तर आता ब्राह्मणाच्या ब्राह्मणाच्या साक्षीने आता हे जो दोघंजणं सात फेरे मारणारे अग्नीला साक्ष मानून. तर बघा आता यांचं सात ज सात वचनाचे फेरे आता चालू होणार आहे. विवाह बंधनात आता हे अडकले. तर आता फक्त राहिले फेरे. तर इथं ब्राह्मणांनी अग्नी पेटवलेली आहे, मस्त तूप ते टाकून सगळं. तर आता फक्त फेरे घ्यायचे, सात फेरे सात वचनं दोघांनी पण निभवायचे, जसं ब्राह्मण सांगन तसं बोलायचं. तर विवाहबंधन आता इथे यांचं दोघांचं जवळपास सगळे प्रोसेस आता बऱ्यापैकी झालेली आहे इथं. तर ब्राह्मणाची जेवढी प्रोसेस असते ती ही शेवटची प्रोसेस असते. त्याच्यानंतर आपलं आहे सूनमुख वगैरे, पाय धुणं, येईनी येईनीचं ते मानपान काय असतो ते पण पुढं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता यांचे दोघांचे इथं सात फेऱ्याची तयारी चालू आहे. ब्राह्मणाचे मंत्र म्हणायचं आणि त्याला चटका बसत होता म्हणून ब्राह्मणाने यांनी चमच्याला मोठी काडीक बांधून दिली, हे घ्या जावई बाप जावई बापू या, मग तुम्हाला चटका लागणार नाही. ब्राह्मण पण खूप मजेदार होते ते. तर आणि जुगाडबाज होते, काय कमी म्हणजे वाटलं तर लगेच जुगाड करायचे काहीतरी. तर भारी होतं इथं सगळेजण बघत होते प्रोग्राम. आता हे सगळे घरचे माणसं आहे, आत्या मामा ताईन ते पण होते. ताईन ते शेवटपर्यंत होत्या संध्याकाळपर्यंत. तर बघा आता हे सात फेऱ्याचे सात वचन, त्याच्यात सात सुपाऱ्या, तर हा सुपाऱ्यांना हळदी कुंकू वगैरे सगळं वहिनीने टाकून घेतले. तर वहिनी पण छान दिसत होत्या, मस्त नऊवारी घातली होती. पण खूप गडबड गडबड झालं संध्याकाळ म्हणजे दुपारच्या वेळेस नाही का, ब्राह्मण लई गडबड करतात, आवरा आवरा आवरा. त्यांचं फोटोशूट झालं आणि मग पटकन नऊवारी घातली. तर छान वाटत होती नऊवारी पण. भावाने पण छान ड्रेस घातला होता, त्यामुळे तो पण छान दिसत होता. तर आता आमच्या वेळेस, माझ्या लग्नाच्या वेळेस नव्हतं बरं का हे असं नऊवारीच बिवारी काही, पण आता बऱ्याच ठिकाणी आता फोटोशूट आणि वेगवेगळे ड्रेसेस चेंज करतात. तसंच त्याच्या लग्नात पण आम्ही मस्तपैकी प्लॅन केलेला काय काय करायचं, कधी काय घालायचं, कधी कोणते शूज घालायचे, कोणती चप्पल घालायची, कोणता ड्रेस घालायचा, सगळं मस्त अरेंजमेंट केलं होतं. तशाच पद्धतीने छान लग्न पण त्यांचं दोघांचं पार पडलं आहे मस्तपैकी. आणि आता चालू आहे बरं का फेरे मारायचं. तर बघा सुंदर कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ आवडतात का लग्नाचे बघायला? त्याच्यानंतर तुम्हाला अजून व्हिडिओ बाकी आहे, त्यांचं हळद कशी उतर उतरवायची, परत त्याच्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा झाला, हे सगळं तुम्हाला पुढं बघायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा आणि जर तुम्ही नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्र पटापट जाऊन सबस्क्राईब करा आणि बेलघंटी वाजवा आणि ऑल चॅनलला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यात पहिले तुम्हाला माझा व्हिडिओ दिसेल. तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता यांचे सात फेरे वा मारून झालेले आहे. तर ब्राह्मणाने इथे एक गंमत केलेली मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर आता ब्राह्मणाचं काय चाललं आहे काय माहीत नाही. इथं दूर झाला होता म्हणून आता त्याच्यामध्ये अजून काड्या टाकल्या आणि अजून ब्राह्मणाने पेटवलं. त्याच्यानंतर मग वहिनीचा भांग भरला, म्हणजे भांग भरला नाही का कुंकवाने. तर मस्त फोटोशूट पण चालू होतं. तर नाकावरती कुंकू पडलेलं असलं तर चांगलं असतं बरं का. त्याच्यानंतर जे झालं कानपिळा कानपिळणी चालू झालं. तर हे वहिनीचा भाऊ आहे छोटावाला, तर त्याचं नाव वेदू आहे. तर त्याला पण भावाने गिफ्ट वगैरे दिलं आणि कानपिळणीचा कार्यक्रम पण छान झाला. आता हे सूप घेतलं, याच्यामध्ये ना शे शेवया परत गहू तांदूळ हे सगळं घेतलं आणि भावाला बोलायले बोलले ब्राह्मण की हे तुम्ही ओळखायचं, जावई बापू कसे चालाख आहे का बुद्धीने कसे ते ओळखायचं म्हणे आम्हाला. मग त्याने ना बऱ्याच वेळा दोन तीन वेळा ओळखलं, तर बरोबर ओळख ओळखायचे आणि ब्राह्मण बोलले हुशार आहे जावई. मग सगळेजण हसायला लागले. मग भारी वाटलं. त्याचं पूर्ण लक्ष त्याच्याकडेच होतं, ब्राह्मण कोणत्या मुठीमध्ये काय धरताय, कोणत्या मुठीमध्ये काय धरताय, कोणत्या मुठीमध्ये काय धरताय. तर इथं खूप मजा आलेली आहे, सगळेजण खूप हसत होते. तर तर बघा याच्यामध्ये सगळं आहे. आता ह्याच्यातमध्ये कटरने ते तांदूळ वगैरे असतात ते हे करायला लावतात आणि नाव पण चेंज करायला लावतात. पण आम्ही इथं नव्हतं केलं नाव चेंज, घरी जाऊन त्यांचं नाव चेंज केलेलं आहे. तर लग्नाच्या दिवशी नाव जर चेंज करायचं असेल तर ते नवरदेवाच्या कटरनी नाव चेंज करू शकतात. तर आम्ही त्यांचं नाव रुपाली आहे आणि ऑलरेडी आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या मोठ्या चु चुलत भावाच्या बायकोचं नाव म्हणजे माझ्या व मोठ्या वहिनीचं नाव रुपाली आहे. तर दोघी एका घरात नको रुपाली रुपाली नाही का, आमचं तिन्ही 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 म्हणजे तिन्ही चुलते आणि ते ना आमच्या तिघा घरात नको म्हटलं रुपाली नावाचं, मग दोन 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 होतं. तर मग त्यामुळे त्यांचं नाव चेंज केलं आणि त्यांचं नाव स्वामिनी ठेवलं आहे. ही जी इच्छा होती ती माझ्या आईची इच्छा होती की स्वामिनी ठेवायचं तिचं नाव.
म्हणा मम्मी म्हणायची तिचं नाव स्वामिनी ठेवायचं, रुपाली नको, रुपाली नको. मग मम्मीची इच्छा होती स्वामिनी ठेवायची. त्याला विचारलं ठेवायचं का स्वामिनी नाव, तो पण हो बोलला. मग आम्ही त्यांचं नाव आता चेंज केलं आहे, स्वामिनी नाव ठेवलं आहे. तर स्वामी समर्थ महाराजांची आशीर्वादाने हे सगळं घडून आलेलं आहे. त्यामुळे मग मम्मीची इच्छा होती, आम्ही ती पण पूर्ण केली. मम्मीला म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तुला ठेवायचं तर ठेवूया आपण नाव. मग लगेच त्याचं जे कटर असतं ना गळ्यामधलं, त्या कटरने त्याचं नाव वहिनीचं नाव ठेवून घेतलं आहे. म्हणजे फक्त बोलण्यासाठी ठेवलं आहे नाव, म्हणजे नाही का रोज नावाने हाका मारण्यासाठी. बाकी क बाकी जे डॉक्युमेंटवरती आहे ते त्यांचं माहेरकडचंच नाव आहे रुपाली नावाने. फक्त जे मम्मी रोज बोलणार ना त्या नावाने, त्या नावाने स्वामिनी नावाने सगळेजण त्यांना आता बोलतात. तर त्याच्यानंतर हे चालू झालं परत नवरीकडचे नवरदेवाकडचे दोघंजण बसलेले. तर इथं परत हळदी कुंकू फळ भरायचं म्हणतात ना, तर हे फळ भरायचा विधी चालू आहे. तर आता त्यांनी फळाचे कपडे घातलेले, त्याच्यामुळं कपडे वगैरेचं काही टेन्शन नाही आहे, नाहीतर परत चेंज सारखं चेंज करायचं. तर मग ते फळाचे कपडे त्यांनी, हाच ड्रेस दोघांचा पण फळाचा आहे, त्यामुळे दोघांनी पण फळाचे ड्रेस घातलेले आहे. आणि परत चालू झालं ते नारळ उचला, लोटा उचला, कपाळाला लावा दोघांच्या पण. तर चांगलं असतं, ब्राह्मणाची कमाई असते लग्न म्हणजे ना, त्यांच्याशिवाय कोणताच विधी पार पडत नाही. कोणता पण असो, मग तो आपल्या घराच्या वास्तुशांतीचा असो, लग्नाचा असो, नामकरण असो, सगळे विधी ब्राह्मणाच्या साक्षीने करतात. तसं त्यांना वरदान पण दिलं आहे. तर आता इथं चालू झालं सगळ्यांचा गोड आहेर. म्हणजे कसं गोड आहेर म्हणजे जे असतात ना वहिनीच्या चुलते वगैरे, तर ते आमचे म्हणजे नवरदेवाकडच्या लोकांना गोड करणार, म्हणजे सरबत वगैरे करणार. त्याच्यानंतर सगळ्यांना गंध वगैरे लावणार, टोपी उपरणा आहेर त्यांचा करणार, त्यांना मानपान देणार. तर आता हे खाली जे बसले आहेत ना ते वहिनीचे चुलते बरं का, खूप कॉमेडी आहे आणि खूप बोलतात, छान बोलतात बरं का ते. तर त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. आणि मग इथं सगळ्यांचा वराडी मंडळींचा आता मानपान चालू आहे, व्याई व्याई. त्यानंतर बसल्या म्हणजे मानकरी म्हणजे येहीनबाई. तर आता इकडं चालू आहे बरं का, येईनबाईचं कार्यक्रम चालू झाला आहे बरं का. इथं आता ताट तांब्या काय ते देतात ते ते चालू झालं आहे सगळ्यांचं. वीस पंचवीस जणी झाल्या होत्या या सगळ्या जणी, तर यांचं सगळ्यांचं मान चालू होतं. तर मान हिला मान द्यायचा, मावशीला द्यायचा, काकीला द्यायचा, चुलतीला द्यायचा, यांच्या सगळ्या जेवढ्या भावकीतल्या जेवढ्या बायका असन तेवढ्यांना मान द्यायचा, परत आत्यांना द्यायचा, मावशीला, मामीला, त्यांना सगळ्यांना ते ते मानकरी चालू झालं. नवरदेव नवरीचं जेवण पण मधीच चालू झालं. मग ह्यांचं पण मधीच निघालं. मग व्हिडिओवाल्याने पहिले त्यांचं सोडलं, यांच्याकडं आले, मग यांचं नाही तर उठून जायच्या म्हणून. तर इथं माझ्या आत्या आजीन त्या सगळ्या बसल्या, आम्ही बसलो आहे, मावशी मामीन त्या सगळ्या बसल्या आहे. परत ज्यांना मान नाही आहे त्यांना पण बसवले, त्यांना प पत्रावळी दिली आहे. आणि ज्यांना मान आहे त्यांना ताट, तांब्या आणि समई असं दिलं आहे. परत ते पापड बिपड असतं ते. तर नंतर ज असं होतं, मुलीकडच्या ज्या मुलीच्या आई वडील चुलती वगैरे ज्या म्हणजे आई चुलती काकी मामी त्या असतात ना, तर त्या नवरदेवाच्या आईला घास भरवतात. तर इथं सगळं चाललं आहे आता विहीनबाई विहीबाई विहीनबाईंना घास भरवायचं. इथं गाणे पण म्हणतात बरं का, माझ्या लग्नात म्हणलेले, पण इथं काय झालेलं नाही बरं का गाणे बिणे. इथं फक्त घास एकमेकाला भरवायचं काम चालू होतं. तर त्यानंतर झालं डायरेक्ट सुनमुख स्टार्ट झालं. सुनमुख काही क काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी बघतात लग्न झाल्यावरती, पण आमच्या गावाकडे लग्नाच्या दिवशीच बघतात सुनमुख. जेव इथं बघा, इथं माझी आजी बसलेली आहे आणि त्यानंतर बसली आमची चुलती आहे बरं का, चुलत चुलत चुलती आहे. तर हे पण चुलत चुलती आहे. हे सगळे भावकीतले आता चुलती वगैरे सगळे. तर हे आहे माझ्या आत्या. तर हे सगळेजण सुनमुख बघतात, म्हणजे कसं हळदी कुंकू लावतात नवरदेव नवरीला, साखर वगैरे देतात आणि नवरदेवाला पैसे देतात, नवरीला सोनं करतात किंवा चांदी किंवा पैसे, असं प्रत्येकाचं. तर आता जास्त करून सोनं आणि चांदी कोणी करत नाही बरं का, सगळ्यांनी पैशाचं ठरवलेलं आहे की सगळ्यांच्या लग्नात पैसेच करायचे. आणि पाठीमागं तुम्ही म्हणून काय चाललंय, तर सगळी चेष्टा मस्करी चालू होती. नणंद बसले की भाऊजाई मागून चेष्टा करायची आणि भाऊजाई बसली का मागून नंदा चेष्टा करायची. तर असं काही चालू होतं. तर ही माझी आत्या आहे, गावातली आत्या म्हणून आहे, तर मावस आत्या आहे, आमच्या गावातच दिलेलं आहे त्यांना, म्हणजे माझ्या माहेरी. तर या आहे वहिनी, हे पण चुलत वहिनी आहे. तर मी बसले सगळ्यांचे पैसे गोळा करायला, तर तुम्हाला दिसत असेल सगळ्यांचं नाव लिहून घ्यायचं, पूर्ण नाव लिहायचं, त्यांनी किती पैसे दिले ते लिहायचं. तर इथं चालू आहे माझं यादी करायचं नाही का, कोणी काय दिलं कोणी काय दिलं. परत त्यांना परतफेड करायची असते जेव्हा त्यांच्या मुलांचं लग्न असेल, जेव्हा मम्मीला त्यांना मान असेल तेव्हा परत त्यांचं ज्यांनी जे जे केले त्यांना ते ते परत रिटर्न करावं लागतं. त्यामुळे तर इथं चालू आहे सुनमुख. आता बघा ही माझी चुलत चुलती बसली यांनी माझी चुलत चुलते, तर त्यांची वहिनी लागते म्हणून ते बघा कशी चेष्टा करताय, म्हणताय फोटोग्राफरला काढा फोटो. तर ही माझी चुलती बसली आणि पाठीमागून माझ्या आत्याचं त्यांचं चालू आहे चेष्टा करायचं काम. तर नंदा भावजा एकत्र आल्यावरती तर काय धूमच असते सगळ्या गोष्टीचे. तर इथं माझी मावशी बसली आहे. तर पहिले काय करतात, पाय धुतात बरं का वराडी मंडळीचे. तर वहिनीच्या मामीने त्यांनी सगळ्यांचे पाय धुतले आणि मग पाय धुतले, पावडर वगैरे लावतात तिथं पण नाही का, गाणं वगैरे म्हणतात. तर तुम्हाला दिसेनच पुढं कसं चालू आहे पाय धुणं. इथं माझी मोठी चुलती बसली आहे, त्यानंतर आता ही माझी छोटी चुलती आहे आणि मग मम्मी आहे. अशा तिघीजणी जावं आहे बरं का. तर आता इथं माझी आम्ही काकी म्हणतो. आणि ही बघा या वहिनी आहे रुपाली, तर या वहिनीचं पण नाव रुपाली आहे आणि या दोघी दोघी सारख्या झाल्या असत्या म्हणून त्यांचं नाव चेंज केलं. ही आहे माझ्या सगळ्यात मोठी मावशी, मम्मी आणि त्या चार जणी बहिणी आहेत, तर ही सगळ्यात मोठी मावशी. आणि या आहे आमच्या मामी, मामी म्हणजे मोठ्या वहिनीच्या आई. तर या छोट्या वहिनी आणि पाठीमागे जाळ घातली हिने साडी त्यांनी वाईन कलरची, त्या मा त्या वहिनीच्या मम्मी आहे. तर ही माझी आहे सगळ्यात.
तीन नंबरची मावशी. तर बघा या आल्या वहिनी. तर आता ही मोठ्या वहिनी आणि आता या छोट्या वहिनी. तर त्यानंतर आल्या वहिनीच्या आत्या. तर वहिनीच्या आत्यांनी पण सूनमुख बघितलेलं. असं मी थोडंसं व्हिडिओ फास्ट केले बरं का, नाहीतर तुम्हाला सगळं दाखवायला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे मी फास्ट करून तुम्हाला सगळ्यांना सगळं सांगते कोण आहे कोण नाही आहे. तर आमच्या शेजारच्या आत्या आहे. त्यानंतर ही माझी दोन नंबरची आत्या, त्यानंतर त्यानंतर ही माझी चार नंबरची आत्या. मग आत्या त्या बसल्या तर मग माझ्या मम्मी म्हणजे चुलतींच्या चेष्टा करायला लागल्या. त्यानंतर सगळ्यात लास्ट म्हणजे मी, तर मी पण सूनमुख बघितलं. तर माझं पण चालू होतं सुनमुखाचे. सगळे बोलायचे आता कोणी मोठा माणूस बसले, आता काय पॅकेटच घेऊन बसले. तर मग मी पण वहिनीला गिफ्ट दिले. तर मा मी परत टिपायला बसले आणि मग मम्मी बसली, मम्मी पण बसली. मग मम्मीचं झालं सूनमुख वगैरे सगळं. त्यानंतर मग लेक जावयाचे पाय धुतात, मग त्याच्यानंतर फोटोशूट, मग सगळ्यांचं जोडी जोडीने फोटो काढायचं चालू झालं. जास्त टाईम पण होत होता आणि पावसाचं पण वातावरण खूप तयार झालं होतं. पाऊस उन्हाळा आहे तरी पण पाऊस येत होता. तर इथं वहिनीचे आईवडील आहे, त्याच्यानंतर माझे आईवडील आहे, मम्मी पप्पा भाऊ वहिनी यांचे फोटो. तर जास्त काही जोडी जोडीचे फोटो काढले नाही बरं का, कारण की टाईमच नव्हता तितका आणि पावसाचं वातावरण इतकं भयानक झालं होतं संध्याकाळच्या वेळेला. कारण दिवसभर इतकं गरम होत होतं ना की असं वाटत होतं कारण संध्याकाळी शंभर टक्के पाऊस. तर संध्याकाळी नवरदेव नवरीची गाडी बाहेर निघाली आणि लगेच पावसाने धूम ठोकली. आम्हाला घरी जाता जाताच पाऊस लागला. तर बघा इथं सगळ्यांचं चालू आहे आता फोटोशूट. तर या शेजारच्या आत्या त्या यांनीच जमवले बरं का, वहिनीचं आणि माझ्या भावाचं त्यांचं दोघांनी घडवून आणले. तर हे माझे मोठा चुलता चुलती आहे, हे मोठे चुलते आणि चुलती आहे. तर पप्पाचे सगळ्यात मोठा भाऊ आहे बरं का हे. आणि त्यानंतर हे या चुलत चुलते पण आहे पप्पाचे, त्यांचे मित्रमंडळी. याच्यानंतर सगळ्यांचं फोटोशूट चालू झालं. त्यानंतर हे वहिनीची आजी आहे बरं का, म्हणजे मम्मीची आई आहे. तर ही वहिनीची आजी आहे. त्याच्यानंतर ही माझी चुलती वगैरे. नंतर हे देवक असतं ना, देवक बांधलेलं असतं ते ते जो सोडायचं आणि देव असतात ते देव हे देव आपण आपल्या घरी घेऊन जायचे असतात. तर हे देव वगैरे, तर हे देवक वगैरे सगळं सोडून घेतलं. त्याच्यानंतर परत फोटोशूट चालू झालं. आता फोटोशूट वगैरे सगळं बघा आणि वहिनीचे परत नंतर बिदाई पण बघा. वहिनी खूप रडत होत्या, तर तुम्हाला पुढं बघायला भेटेल. तर हे आहे आमचे ताई भाऊ आणि भक्ती, तुम्ही तर यांना ओळखत असेल तर बघा. हे पण आले होते लग्नाला, तर संध्याकाळपर्यंत होते. तर आता इथून पुढं वहिनीची बिदाई चालू होणार आहे. वहिनी खूप रडत होत्या. हे वहिनीचे मामी आहे बरं का, सगळ्यात लहान मामी आहे. तर सगळ्यात शेवट आणि भावनिक क्षण असतो तो म्हणजे बिदाई. सगळा दिवसभर आनंदात आणि संध्याकाळी सगळ्यांना निरोप देण्याची वेळ येते, सगळ्यांना सोडून जायचं. त्यानंतर सगळ्यांच्या आठवणी सगळ्यांच्या डोळ्यात आपले लहानपणापासून तर आतापर्यंत ते सगळ्या आठवणीचे क्षण डोळ्यासमोर येतात. दुडू दुडू चालणारी माझी लेक आता चालली आहे माहे म्हणजे सासरला नांदायला. तर बघा सगळे आजी आई तर बघा किती रडताय वहिनीच्या, तरी मामाची मुलगी आहे. तर सगळेजण अक्षरशः मी सुद्धा भावनिक होऊन मी सुद्धा रडायला लागले होते. माझा मोठा भाऊसुद्धा रडत होता, त्याच्या पण डोळे भरून येत होते. मोठा भाऊ पण खूप भावनिक होतो तेव्हाच, तर त्याच्या पण डोळ्यात तेव्हाच पाणी आलं. मी आत्ता बघितलं कॅसेटमध्ये का तो रुमालानं डोळे पुसत होता, तर तेव्हा नाही बघितलं, तेव्हा माझ्याच डोळ्यात पाणी येत होतं. पण मी आत्ता व्हिडिओ कॅसेट बघितल्यानंतर मला तर तो आला मध्ये, तर मला तो दिसला. म्हटलं बघा तो पण भावनिक झाला आहे, कारण की हा क्षणच असा असतो की प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. आणि आणि ते जर आणखीन गाणे वगैरे जर लावले तर मग तर अजूनच पाणी येतं. ते क्षण, ते शब्द, अंगावरती काटा येतो, असे क्षण असतात नाही का. तर इथं आई वडील आहे बरं का, हे वडील आहे बरं का वहिनीचे, तर ह्या दोघीजणी बहिणी आहे. तर बापाच्या गळ्यात दोन्ही बहिणी पडल्या, तर बापाचं पण किती उर दाटून आलं आहे बघा ना, किती दोघी पण रडताय, दोघींना पण सांभाळताय. त्या आत्या आलाय मग वहिनीला त्यांना धरायला. तर थोडं तुम्ही म्युझिकद्वारे बघा सगळ्या गोष्टी, मी काय सांगत बसत नाही तुम्हाला आता, तर तुम्ही थोडं म्यु म्युझिक लावते, तर तर तुम्ही आता पुढील व्हिडिओ बघा.